नमस्कार मंडळी. तर आजच्या सेशनमध्ये आपण काही खूप महत्त्वाचे प्रश्न मांडत आहोत. ओके, जवळपास तसे क्वेश्चन प्रश्नसंच तर बराच मोठा आहे, पण <clears throat> मी प्रयत्न करतो आहे की जे त्याच्यातून जे कॉमन आहेत, जे सगळ्यांना खरंच गरजेचे आणि महत्त्वपूर्ण आहेत, असेच आपण क्वेश्चन्स, प्रश्नसंच आपण मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. ओके, <clears throat> हे फक्त माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, मी माझ्या अनुभवाने किंवा बाकी जे फ्रेंड सर्कलमध्ये आहे मित्रामधून त्यांना जो अनुभव आलेला आहे त्या हिशोबाने मी सांगतो आहे, सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. ओके, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकते. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला काय खरं आहे काय खोटं आहे ते तुम्ही <clears throat> जज करून तुम्ही अप्लाय करावे. ठीक आहे, तुमच्या करिअरविषयी किंवा जीवनामध्ये. तर चला मग सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे आजचा की जो आपला डेव्हॉप्सची सिरीज चालू आहे, राईट, की आज विद्यार्थी डेव्हॉप्सबद्दल काय विचार करतात. असे बरेच फील्डमधले पण मुलं आहेत, जसे की <clears throat> non ITमधून पण आजकाल मुलं ITमध्ये येत आहेत. ओके, आणि बाकीचे जे इंजिनिअरिंगवाले आहेत किंवा BCA वगैरे जे कम्प्युटर डिग्रीमधले येतात मोस्टली टेक्निकल याच्यात, ते तर ऑब्व्हियसली ते ट्रायच करत आहेत. <clears throat> तर बऱ्याच वेळेस असं जाणवते, म्हणजे based on interaction with the multiple candidates, जे बरेच कॅन्डिडेट्स आहेत माझे फॉलोअर्स पण आहेत, तर तिथून जे एक निष्कर्ष निघतो की बऱ्याच ज्या गोष्टी विद्यार्थ्यांना माहीत नसते की डेव्हॉप्स काय आहे. ठीक आहे, तर त्यांना वाटते, त्यांना कायमचा प्रश्न असतो की डेव्हॉप्स काय आहे नेमकं, कसं जाणून घ्यायचं डेव्हॉप्स काय आहे, किंवा <clears throat> त्यांना वाटतं की भरपूर टूल्स आहेत डेव्हॉप्समध्ये. काहींना वाटत असेल की डेव्हॉप्समध्ये एक टूल्स आहे, शिकलं की झालं आपलं काम, तसं नाही आहे. ठीक आहे, बऱ्याच जणांना वाटते की कोडिंग कंपल्सरी यावं लागतं, कारण व्यवस्थित मार्गदर्शन मिळत नाही. <clears throat> Just कुठून तरी सोशल मीडियावरून हाईप एखादं रील्स येते किंवा कोणीतरी असं चुकीचा मार्ग दाखवते की तुम्हाला कोडिंग येणं गरजेचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, एक सर्टन लेवलच्या नंतर येणं गरजेचं म्हणजे कसं आहे की ते एक बेनिफिट होऊन जातं जर तुम्हाला कोडिंग थोडंफार येत असेल. असं म्हणत नाही की मी खूप एकदम कोर लेवलची कोडिंग आली पाहिजे, जसं की पायथॉन कोर लेवलची आहे, जावा, फुल स्टॅक वगैरे वगैरे अलग डिफरंट डिफरंट प्रोग्रामिंग आहेत. ठीक आहे, ते असं कोर लेवलला यायची असं काही गरज नाही. इनिशियली तुम्ही एखादं क्लाउड शिका, मग ते AWS असो, ॲझ्युर असो किंवा गुगल क्लाउड असो. ओके, मला तुम्ही विचारता कोणतं करायचं, तर मी I would prefer की AWS, त्याच्यानंतर तुम्ही ॲझ्युर पण करू शकता. हे दोन्ही टॉप लिडिंग आहे, तर दोन्हीपैकी तुम्ही कुठलाही केला तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला जॉब सर्च करण्यामध्ये हेल्प होईल. ठीक आहे, जास्त टूल्स आहेत ही गोष्ट खरी आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला सगळं एकदाच शिकायचं आहे. एक रोडमॅप बनवा, स्ट्रक्चर, की तुम्हाला या महिन्यामध्ये हे एवढे टूल्स आले पाहिजे, पुढच्या महिन्यात एवढे आले पाहिजे. तुम्ही प्रॉपर स्ट्रक्चराईज प्लॅन तयार केला, रोडमॅप बनवला, तर तुम्हाला डेफिनेटली हे <clears throat> जास्त लांबचा प्रवास वाटणार नाही. जसं की आपण जर म्हणू एखाद्याला, नाही का, आपण जनरल व्यवहारमध्ये ही ट्रिक्स वापरतो. जर आपण एखाद्या नवीन माणसाला कुठंतरी लोकेशनला घेऊन जातो एखाद्या फिरायला, फिरताना किंवा कुठेतरी, आपल्याला माहिती आहे किती लांब आहे, ठीक आहे, पण आपण पुढच्याला काय सांगतो की नाही, इथंच आहे 2 मिनिटाच्या अंतरावरती. म्हणजे आपण पुढच्याला एक मोटिवेशन देतो की एक माइंड बनवतो आपण, माइंड स्टेटस की हां ठीक आहे, पॉझिटिव्हिटी, की जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. तर सेम थिंग जर तुम्ही पूर्ण रोड टूलचा विचार केला तर तुम्हाला ते लांब लांबच वाटेल, नाही का, की खूप अवघड आहे, किती टूल्स शिकायचे आम्ही, ठीक. पण तुम्ही जर स्ट्रक्चराईज थोडं थोडं पार्टमध्ये डिवाईड करून घेतले सेक्शन वाईज, तुम्हाला लिनक्स शिकायचे, गिट शिकायचे, AWS top service शिकायचे जे 10-15 आहेत की ठीक आहे, असं एक प्रॉपर प्लॅन करून घेतलं तर डेफिनेटली तुम्हाला हे अवघड वाटणार नाही किंवा असं वाटणार नाही की खूप टूल्स आहेत. जेव्हा तुम्ही हा प्रवास करत करत एकदा सर्टन एज, मतलब सर्टन एज नाही, सर्टन स्टेपवरती तुम्ही पोहोचाल, 3 महिने 4 महिने, तुम्हाला असं वाटेल की अरे माझं किती टूल्स शिकणं झाले, right? So just focus on the step by step, not the एकदाच कवर पॉसिबल नाही आहे, ठीक आहे. दुसरं, <clears throat> DevOps जे जॉब आहे फक्त एक्सपिरियन्सवाल्यांनाच मिळतो, फ्रेशरला मिळत नाही, ठीक आहे. जर तुम्हाला असं कोणी जर सांगत असेल तर तो चुकीचा आहे, ठीक आहे. काही वेळेस मार्केटमध्ये सिच्युएशन थोडंसं टाईट असतं, फ्रेशरसाठी ओपनिंग निघत नाही किंवा खूप क्वचित एखादं निघतं, पण त्याचा अर्थ असं नाही की कम्प्लिटली मार्केट झिरो झालं आहे फ्रेशरसाठी. Okay, it doesn't mean like that. <clears throat> So try करत राहणं, स्किल जे पाहिजे ते नोकरी पोर्टल किंवा एखादी हायरिंग पोर्टलवरून तुम्ही टॉप डिमांडिंग स्किल्स कुठले आहेत जे डिमांडिंग आहेत ते शिकण्याचा प्रयत्न करणं. काय माहिती की एखाद्या पर्टिक्युलर एज स्टेपनंतर तुम्हाला एखादी चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळेल. बरेच कंपनी आहेत मार्केटमध्ये, एखाद्याला फ्रेशर पाहिजे असतो, थोडासा चांगला ठीकठाक नॉलेजवाला, राईट? तुमचं एक जरी दरवाजा तुमचा उघडला, कुठलीही छोटी कंपनी असो किंवा मोठी कंपनी असो, झालं तुमचं काम, राईट? <clears throat> ते एक दरवाजा शोधणं तुमचं काम आहे, इन शॉर्ट आपलं काम आहे, राईट? ते तुम्हाला दुसरं कोणी शोधून देणार नाही, ते आपल्याला शोधून घ्यावं लागतं. <clears throat> दुसरा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये कॉमन फिअर काय असतो, जे सर्वसाधारण भीती असते. इवन मी जेव्हा इनिशियल फेजला होतो त्यावेळेस ऑब्वियसली एक भीती असते की डेवॉप्स मला जमेल का, राईट?